ए साक्षू, वाढ बरं जेवायला.
अं? वाढू का?
हा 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 वाढ, लई भूक लागली आता.
तुम्हाला मटण आवडतं ना? मटणासारखं सांडगा केलाय.
काय?
हा हे बघा.
ओय, एकच नंबर सांगलाय इथं मटणासारखा सांडगा.
हा
कोणत्या मटणासारखा? चिकन सारखा का?
चिकन सारखं आहे.
हो की राव, एकच नंबर बनवला ना.
वाढू का?
वाढ ना मग, मला तर लय आवडत आहे असला सांडगा.
म्हणून तर केलाय की.
मेन तर गेलाय की. हा हा हा. तर मित्रांनो बघा, साक्षीनं एक नंबर सांडगा बनवला आहे. आणि ती पण कसला बनवला साक्षी?
चिकनचा.
चिकनचा नाही, चिकन सारखा.
हम्म खावा.
तर एक नंबर मटणासारखा सांडगा बनवला आहे. आपण बघूया टेस्ट कशी झाली.
चिकन सारखा
भाकर मोडायची कुणी, मी का? हा मोडायची की
मोडायले की. भांडणच करताव कशाला बी. हा धरा खावा.
लवकर बनवायचं. हो खाऊ का? एक घास खातो, कसं लागतंय बघतो मित्रांनो.
अजून एक प्लेट घेते मी. हा चांगला झाले का?
हम्म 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 एकच नंबर,
खावा.
एकच नंबर बनवते तू साक्षी.
हम्म
तू बी खा ना.
नको, मी आता चहा पाव खाल्ला.
चला या मित्रांनो जेवायला, जेवण करायला लागला. एक नंबर मटणासारखा सांडगा साक्षीनं बनवला आहे.
हम्म तुम्ही चांगला दिसायलाय.
हा हम्म
बर
तू पण खा ना
मला नको, आताच मी चहा पाव खाल्ले व.
थोडा खाव का मग बसा मग ते.
मला नाही लागली भूक. हम्म. नको, पुन्हा जेवते मी.
तू
दूध आहे.
तू खाल्लं का नाही?
हा
होय बाई,
खाल्लं दूध.
तू तू खाऊन बसतीस का? हा हा हा. मला ऋतू चहा नाही पिऊ वाटत, तिखट मला खाऊ वाटतंय ग. तिखट खाल्लं कावाच माझं पोट भरतंय.
हा
हा जेव्हा तिखट खाईन का मला बरं वाटतंय.
बर बर
मला ते चहा आणि ते तसलं गोड तर खावट वाटत नाही. गोड खाल्लं की माझं डोकं हलतंय. गोड जा हम्म रोज खायचं नाही गोड.
खावं लागतंय चहा पाव बी. तिखट.
हम्म दररोज बनवायचं नाही, गोड गोड नसते खाऊ. तिखट खाल्लेलं शरीराला चांगलं.
नंबर एक झालाय का?
एक नंबर झालं दिसतंय. ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय
मोहरी.
मी सांगू का?
हम्म
ह्यात बघून सांगतो हा. मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, चटणी, मीठ, तेल,
अजून एक खाय काय तर बघा.
काय शेंगदाणे
अजून
एकच म्हणजे होतीच.
कांदा,
कांदा बी आहे का?
जिरी.
अगं बाई बाई मला काय माहित आहे.
मग
खा खा थोडं
बघून सांग सांगता म्हणला की.
थोडं खा. एक नंबर झाले आहे तर खा ना. अय खा. अय
हम्म, खायले की पोळायले.
पळाले खा.
थांबा गारू द्या.
तेवढंच नाही कशाला असे प्लेटीत घेऊन खा ना.
नग मला नाही भूक.
नाही तर नाही. मटण्यासारखं सांड का?
हम्म.
हा खोच की राव, असला बनवायचं आपलं.
असं वाटायले मटणच खायला का नाही.
हम्म आणायचं आपलं दहा रुपयाचा पुडा बनवून द्यायचा. हा
हो बनवते की.
एकच नंबर बनवायचा. हा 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 मटण्यासारखा सांडगा
द्यायचा का अजून?
नको,
का
चांगला झालेला दिसायला मटणासारखा सांडगा
नाही झालं चांगला?
झालं.
मग
खावा. काय करायली?
पाणी गेले.
आधी येऊन बसायला लागते पाणी. दुधाचं काय करायचे? हम्म होय दुधाचं.
दुधाचं
हा
काय नाही करायचं, टाकून ठेवायचं,
हा आणि आपण आता काम करायला की मी पिऊन टाकतो समजा दूध
टाकून ठेवायचंय. प्या की तुम्ही पितच ना दूध, मला माहिती आहे.
तिथं असतोय.
प्या मग देऊ का आता?
नको रे वा, नको म्हणला.
आ
जेव थोड्या. नको जेव मग, बस मग जेव का मग मी जेवतो.
जेवा
या मित्रांनो जेवायला. साक्षीने बनवलेला आहे मटणासारखा सोयाबीनचा सांडगा.
सांगा. हम्म.
बाय, या जेवाय.